हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल आणि तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. सो आजचा आमचा व्हिडिओ असणार आहे Maternity shootचा, ज्याच्यासाठी आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो आणि तो दिवस आज उजाडलेला आहे. सो एक दिवस आधी राकेशही आले होते. सो आम्ही कुठल्या लोकेशनवरती शूट केलं, काय आमची थीम होती आणि काय कुठल्या गोष्टी आम्ही वेअर केलेल्या होत्या, हे सगळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आम्ही केलेली मस्ती, सगळ्या गोष्टी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Hello, good morning. So आमचं पहिलं शूट 7-7:30 वाजता आहे सकाळी. सो पंचवटीला, त्याच्यामुळे आम्ही लवकर उठलो. आता 4:30 झाले. मी लवकर उठले, फ्रेश झाले, वाटत नाही आहे पण खरंच फ्रेश झाले. आणि आता राकेश होत आहे फ्रेश. सो इथे आम्ही रात्रीच आमचे जे कपडे वेअर करायचे ते काढून ठेवले होते, बाकी सगळं सामान इथे काढून ठेवलं आहे. आणि 7 वाजता आम्हाला लोकेशनवर जायचं आहे, त्याच्यासाठी मी मेकअपवालेला पण लवकर बोलवलं आहे. 6पर्यंत कदाचित मेकअप आर्टिस्ट पण येईल. सो तेव्हा मी दाखवेल माझा पूर्ण लुक. पूर्ण कॅप्चर करायला वेळ भेटेल का नाही मला माहिती नाही, बट येस, रेडी झाल्यावर मी पूर्ण लुक नक्की दाखवेल. चलो. रात्रीच आम्ही काही गोष्टी सॅग्रिगेट करून ठेवल्या होत्या. ब्लू बॅगमध्ये माझे Maternity चे ड्रेस आहे जे मी रेंटने मागवले होते. ह्या मोठ्या बॅगमध्ये राकेशचे आणि माझे शूटसाठी जे काही नंतरचे ड्रेस होते ते होते. त्यानंतर दुसऱ्या बॅगमध्ये आमचे शूज आणि चप्पल्स होते जे आम्हाला ड्रेसवरती लागणार होते. आणि रात्रीच फर्स्ट लुकसाठी आम्हाला जे काही ड्रेस लागले होते ते आम्ही काढून ठेवले होते, कारण की सकाळी सकाळी कुठलाच गोंधळ नको व्हायला, धावपळ नको व्हायला, म्हणून रात्रीच सगळ्या गोष्टी आम्ही सॅग्रिगेट करून ठेवल्या होत्या.
रुपए और 50,000 रुपए अनुग्रह राशि देने की घोषणा की है।
सकाळी खूप लवकर मेकअपचं होता, त्याच्यामुळे पूर्ण शूट नाही घेता आला. सो आता मी माझा लुक दाखवते.
मंत्री मोहन यादव ने भी मृतकों के परिवार को 4-4 लाख रुपए की सहायता
हलवू नका ना, हलवू नका ना,
रस्ते
का ऐलान किया है।
शेक होतोय ना ते पूर्ण.
तुमचे नाशिकचे रस्ते कसे आहेत?
कलेक्टर ऋषभ गुप्ता ने कहा कि मृतकों के परिजनों के बैंक खातों में राहत राशि तुरंत जमा कराई जाएगी और खाद्यान्न की उपलब्धता में कोई कमी नहीं आने दी जाएगी।
सो असा लुक केला होता फर्स्ट लुक, त्यानंतर पुढे कळेलच. आता चाललोय आम्ही Maternity shoot करायला. खूप लवकर जायचं होतं पण आम्ही जवळजवळ 1 तास लेट झालोय. आता बघू पुढे. मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मेकअप कसा वाटला तेही सांगा. सो एक गोष्ट होती की आमचे जेव्हा शूट होता त्याच्या 2 दिवस आधीच पाणी पूर्णपणे म्हणजे पाऊस थांबलेला होता आणि पंचवटी पूर्ण पाण्याने भरली होती. बट त्या दिवशी पाणी खूप सारं उतरून गेलेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान प्रकारे इथे शूट करता आलं. हवं त्या लोकेशनला, हवं त्या पोजवरती आम्ही शूट करू शकलो होतो, कारण की बऱ्यापैकी पाणी इथे उतरलं होतं. 2 दिवस आधी प्रचंड पंचवटीमध्ये पाणी होतं. जे कोणी नाशिकला राहणारे असते त्यांना खरंच माहीत असेल की केवढं पंचवटीमध्ये पाणी शिरलं होतं किंवा भरलं होतं पूर्ण. सो जेव्हा जेव्हा मी राकेशला सांगून ठेवलं होतं, जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा जेव्हा फोटोग्राफर तुम्हाला फ्री करतील तेव्हा तेव्हा तुम्ही मध्ये अशा क्लिप्स घ्या, कारण की मला व्लॉग बनवायचा आहे, त्याच्यात मला ॲड करता येईल म्हणून. सो त्यांना जेव्हाही वेळ भेटत होता तेव्हा हे शॉर्ट क्लिप्स वगैरे घेत होत्या. आणि पंचवटीमध्ये आमचा पहिला ट्रेडिशनल शूट होता जो साडीवरती होता. मी 2 साड्या काढल्या होत्या, पण त्याच्यातली राकेशला आणि फोटोग्राफरला ही साडी आवडली, त्याच्यामुळे मग आम्ही ही साडी फिक्स केलेली होती. आणि पंचवटीमध्ये तिथे शूट झाल्यानंतर मग आम्ही तिथेच मार्केट होतं, मार्केटमध्ये काही त्यांना शूट्स घ्यायचे होते तर ते आम्ही शूट घेतले होते. आधी पहिला शूट झाल्यानंतर थोडा नाश्ता करून घेतला होता, कारण की सकाळचं मी काहीच खाल्लेलं नव्हतं. मग त्याच्यानंतर त्यांनी मार्केटमध्ये शूट घेतला आणि आता आम्ही जात आहोत आमच्या दुसऱ्या लोकेशनला.
आता आमचं एका ठिकाणचं शूट झालं आहे. आता आम्ही जातोय दुसऱ्या लोकेशनला. तिथे थोडं जातोय दुसऱ्या लोकेशनला. इथले झालंय शूट, आता थोडंसंच बाकी आहे, कारण की आज खूप जास्त पण ऊन पण पडलंय, म्हणजे अजून बाकी आहे.
थोडंसं नाही, अजून भरपूर बाकी आहे. आता शूट फक्त एकच झालेला आहे.
आता हा ट्रेडिशनल वरती म्हणजे साडीवरती एकच shoot झालेला आहे, एक शूट झाला साडीवरती.
Traditional, traditional.
हा तेच ट्रेडिशनल वर.
No, it's a traditional.
आता आम्ही पंचवटीला होतो, आता चाललोय आम्ही तपोवनला, है ना?
Yo.
तपोवनला चाललोय, तपोवनला बाकीचं शूट होईल.
सो इथे आमचं पंचवटीला फर्स्ट लोकेशन होतं, तिथे शूट झाल्यानंतर आता आम्ही जात आहोत तपोवनला, जे आमचं सेकंड लोकेशन होतं. तपोवनला खूप जास्त वेळ नाही घालवला आम्ही, एक 15-20 मिनटं गेलो, बट तिथे जायलाही खूप उशीर झालेला. आणि इतकं सुंदर वाटत होतं ना ह्या रस्त्यावरून जायला, आणि क्लायमेट पण खूप छान होतं, ऊन होतं बट खरंच खूप छान वाटत होतं त्या रस्त्यावरून जायला, कारण की दोन्ही बाजूने झाडं होतं, त्यांचं पूर्ण शेड होतं. आणि तुम्हाला म्हणून सांगते, फर्स्ट टाईम मी आणि राकेश आम्ही पहिल्यांदा तपोवन पाहतोय आणि तपोवनला गेलोय. नाशिकमध्ये मी एवढे वर्ष राहिली, बट मला खरंच नव्हतं माहिती की तपोवन हे एक लोकेशन पण नाशिकमध्ये आहे आणि खूप सुंदर लोकेशन आहे बॉस म्हणून. तर हे आम्हाला फोटोग्राफरमुळे कळालं की ह्या लोकेशनलाही आपल्याला शूट करता येईल आणि खरंच खूप सुंदर लोकेशन आहे. जर अजून कोणी तुम्ही गेले नसाल तपोवनला तर मी नक्की सजेस्ट करेल तुम्ही जा.
निघा निघा, चला.
खूप शांत, खूप शांत आणि खूप छान असं वाटतं इथे या लोकेशनवरती. सो आम्हाला ते शूट करून खरंच खूप छान वाटलेलं इथे.
इकडनं पण जाता येईल
सकाळपासून मी पोजेस देऊन इतकी दमली होती, शूट्स वगैरे घेऊन इतकी दमली होती. मला आता माझं एका पॉईंटला मला आता असं झालं होतं की बस आता नका मला शूट कुठलं काढायला सांगू तुम्ही, मला बसू द्या एका ठिकाणी निवांत. सो मी हे फोटोग्राफर दादाला बोलले पण आता बस झाले माझे फोटो, आता मला कुठलेच पोजेस द्यायला लावू नका आणि फोटो काढू नका. तुम्ही आता राकेशचे जेवढे फोटो काढायचे तेवढे फोटो काढा, त्यांच्याकडनं जेवढे शूट करून घ्यायचे तेवढे शूट करून घ्या, बट मला नका सांगू. कारण की सकाळचे उठलेले होते, त्यानंतर आम्ही लोकेशनला गेलो आणि कंटिन्यू 3-3.5 तास उभं राहून ह्या अवस्थेत एवढा वेळ उभं राहणं आणि शूट देणं आणि प्रत्येक वेळी चेहऱ्यावरती स्माईल ठेवणं हे खरंच खूप कठीण झालं होतं मला नंतर नंतर. आणि आता असं वाटत होतं आता मला खरंच ब्रेकची गरज आहे. Thank God आणि thanks त्या फोटोग्राफर दादांना की त्यांनी लवकर फ्री केलं तपोवनवरून, नाहीतर मला असं वाटलं होतं इथे पण आता आम्हाला खूप उशीर होणार आहे. बट आमचं तिथलं लवकर शूट आवरलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. त्यानंतर पण त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला लवकर म्हणजे 2 वाजेच्या आत तुम्हाला दुसऱ्या लोकेशनवरती यायचं आणि त्यांनी आम्हाला सोडलं 12:30 वाजता. आता एवढ्या वेळात मला रेडी पण व्हायचं आहे, त्यानंतर मेकअप वगैरे करायचं, सगळ्याच गोष्टी होत्या. बट मी इतकी दमले होते तर घरी आल्यानंतर मी चेंज वगैरे काहीच नाही केलं, मी फक्त जाऊन पडले, थोडा वेळ रेस्ट केली. कारण कंटिन्यू या अवस्थेत कंटिन्यू 3-3.5 तास उभं राहणं हे खरंच शक्य नव्हतं. बट ठीक आहे, ते झालं. मग घरी आलो, थोडा रेस्ट केला, जेवण केलं, त्यानंतर मग मी इथे रेडी व्हायला लागले. सो हा ड्रेस मला राकेशने बड्डेला गिफ्ट केला होता, माझ्या लग्नानंतरचा पहिला बड्डे होता तेव्हा. सो अजूनही हा ड्रेस मला व्यवस्थित फिटिंगमध्ये बसला. सो इथून आम्ही आमच्या थर्ड लोकेशनला गेलो, जे होतं अंजनेरीला. आम्ही राहतो सिडकोमध्ये, सिडकोवरून आम्ही अंजनेरीला गेलो. लोकेशन पण एवढे लांब लांब होते की अर्धा आमचा ट्रॅव्हलिंगमध्येच वेळ गेला. सो याच्यानंतर पण खूप छान शूट केलं होतं. याच्यानंतर आमचं लास्ट लोकेशन होतं कानिटकर गार्डनला. सो तिथेच मी जे रेंटने ड्रेस घेतले होते Maternity चे, त्या ड्रेसवरती आम्ही तिथे शूट केलेला. बट त्यावरचं मेकअप आणि शूट्स वगैरेच्या क्लिप्स नाही आहे माझ्याकडे, कारण की खूप उशीर झालेला आम्हाला, इथूनच 4:30-5 वाजले होते निघायला, त्याच्यामुळे त्याच्यावरचे काही व्हिडिओज काढता नाही आले. ते Maternity चा जो व्हिडिओ येईल आमचा लाँग व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढचे ड्रेस कुठले होते आणि लोकेशन काय ते कळेल. सो नेक्स्ट डेला राकेशला जायचं होतं बडोद्याला, कारण की त्यांना ऑफिस जॉईन करायचं होतं, त्यांना सुट्ट्या नव्हत्या, ते 2 दिवसाच्या सुट्ट्यांवरतीच आले होते आणि त्याच्यातच आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी निपटवून घ्यायच्या होत्या. सो इथे राकेशसाठीच मम्मीने छान चिवडा बनवून दिला होता आणि ह्या कडकण्या होत्या ज्या फुलोऱ्यामध्ये होत्या, राकेशला प्रचंड आवडल्या. सो मम्मीने त्याही त्यांना बांधून दिल्या, कारण की राकेशचे खाण्याचे थोडे हाल होत आहेत मला माहिती आहे. सो कधी कधी ते जेवत नाही, सो त्याच्यासाठी मग त्यांना ह्या कडकण्या चिवड्या राहिल्या तर थोडंसं चावम्याव होऊन जातं त्याच्यासाठी. आणि इथे राकेशला मला बाय म्हणायला खरंच बिलकुल आवडत नाही आहे, कारण की 2 महिन्यानंतर आम्ही भेटलो आहे. फोनवरती बोलणं व्हायचं बट व्हिडिओ कॉलवरती बोलणं वगैरे असं आमचं झालंच नाही ह्या 2 महिन्यामध्ये. ते जेव्हा घरी आले तेव्हाच आम्ही एक दुसऱ्यांना पाहिलं 2 महिन्यानंतर, असंच झालं होतं. आणि खरंच खूप वाईट वाटतं आहे की त्यांना असं वाटत, मला वाटत होतं की तुम्ही थांबा, नका जाऊ अजून, बट ठीक आहे, काम आहे म्हणून जावं तर लागेलच. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.